कोणाकोणाला वाटतंय की पवारच आजही पडद्यामागचे कलाकार? नाही नाही, जे शिंदे आणि फडणवीस यांच्यामध्ये घडतंय त्यामागचे कलाकार नाही, पण अजित पवार जे शाबूत राहत आहेत त्यामागचे कलाकार पवार असल्याचे अनेक उदाहरणं देता येतील. 12/12 ही 30 तारीख आहे ज्या दिवशी विधानसभा निवडणुका झाल्यानंतर जवळपास एक महिन्याच्या आसपास फरकानं अजित पवार, प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ, सुनेत्रा पवार, पार्थ पवार हे शरद पवारांच्या भेटीला गेले होते. बंड झालं 2023ला, सगळ्यांसमोर आले ते 2024ला. अजित पवार आणि शरद पवारांची भेट होण्याची ती पहिली वेळ असावी. अमित शहा सुद्धा त्याच दिवशी 12/12ला दिल्ली शरद पवारांना भेटले होते. तेव्हापासून जर सिक्वेन्स लावायचे ठरले तर त्या 12/12च्या तारखेनंतर आतापर्यंत तब्बल 12 वेळेस शरद पवार आणि अजित पवारांची भेट झाली. कधी खुल्या व्यासपीठावर, कधी बंद दाराआड आणि कधी कुटुंबासमवेत. तुम्हाला काय वाटतंय, ही फक्त त्या दोघांची खेळी होती की जनतेपर्यंत, लोकांपर्यंत आणि फडणवीस शिंदेपर्यंत मेसेज पोहोचवण्यासाठी खेळली गेलेली खेळी होती? आपल्याला हे दाखवण्यासाठीच होतं की दोन्हीही पवार वेगवेगळ्या वेळी एका स्टेजवर येत आहेत. हा मेसेज आपल्यापर्यंतच पोहोचवायचा होता आणि तो पोहोचवला गेला. सध्याच्या घडीला शिंदेंची अस्वस्थता लक्षात घेता फक्त शिंदे आणि शिंदेंचेच आमदार मंत्री अडचणीत का येत आहेत? मान्य आहे, धनंजय मुंडे, माणिकराव कोकाटे, संग्राम जगताप, छगन भुजबळ हेही अडचणीत आले, पण यांना सरकारने किंवा सरकारमधील कोणत्या मंत्र्याने अडचणीत नाही आणलं, ते त्यांच्या चुकांमुळे अडचणीत आले. त्यातील संग्राम जगताप यांचा विषय बाजूला ठेवता येऊ शकतो, मात्र छगन भुजबळ, माणिकराव कोकाटे आणि धनंजय मुंडे हे मात्र डोळ्यावर त्यांच्या चुकांमुळे आले. त्या मागचा मागचा हात कुठेही भाजपचा किंवा शिंदेंचा नव्हता. पण शिंदेंचे जे जे मंत्री अडचणीत आलेत, योगेश कदम, संजय शिरसाट, भरत गोगावले, दादा भुसे, संदीपान भुमरे यांचे जे जे मॅटर बाहेर आलेत यामागे कुठेतरी हात भाजपचा होता असं म्हणायला जागा उरते, किंबहुना तो अजित पवारांचाही असू शकतो. पण हे सगळं शिंदेंच्याच बाबत घडतंय आणि यामागचे कलाकार पवार आहेत हे सांगण्यासाठी कारण म्हणजे अजित पवारांकडे असलेला बी ऑप्शन आणि शिंदेंकडे कुठलाच नसलेला ऑप्शन, ही दुखती नस ओळखून शिंदेंना घेरलं जातंय.
शिंदेसोबत असलेले 57 आमदार फुटणार नाही किंवा फुटत नाही हा मुळात चर्चेचा विषय नाहीये. ते आमदार कुठल्याही प्रकारे शिंदेसोबत लॉयल आहे असंही म्हणता येणार नाहीये. मी या अगोदरच्याच व्हिडिओमध्ये ह्या गोष्टी मांडल्या आहेत की एकनाथ शिंदेसोबत असलेले जवळजवळ 10 ते 15 आमदार आणि ज्यातील 10 जण तर मंत्री आहेत, त्यांच्यावरती कोणकोणत्या घोटाळ्यांचे आरोप झाले. ते मॅटर आत्तापुरते दाबलेत, वेळेनुसार भाजप ते मॅटर बाहेर काढू शकतं. त्यामुळे शिंदेसोबत असलेले आमदार हे शिंदेप्रती लॉयल आहेत म्हणून सत्तेत टिकू नये की सत्ता सोडली तर चौकशी लागते या भीतीने टिकू नये, यावरती खरा विषय व्हायला हवा. पण शरद पवारांनी अजित पवारांसोबत जाणं किंवा अप्रत्यक्ष जाणं या दोन गोष्टी बरंच काही सांगून जातात. मी जसं म्हटलं की अजित पवारांकडे आजही बी ऑप्शन आहे. आज जर फडणवीस म्हटले की जसं आपण शिंदेचा पक्ष हा संपवण्याचा किंवा लिमिटेड करण्याचा प्रयत्न करतोय, तीच गोष्ट, तीच तत्व, त्याच खेळी अजित पवारांसोबत लागू करायच्या तर ते सोपं नाही. अजित पवारांच्या पक्षात नावाला अजित पवारांचा पक्षाचे नेतृत्व किंवा नेते ते आहेत हे म्हणायला, खरा पक्ष हँडल करतात सुनील तटकरे त्यांच्या परीने, प्रफुल्ल पटेल त्यांच्या परीने, भुजबळ त्यांच्या परीने. जेव्हा पार्थ पवारांवरती आरोप झाले, डिफेंड करायला कोणीही अजित पवारांचा आमदार आला नाही. ज्यावेळी IPS Anjana Krishna यांच्याबाबत वादग्रस्त वक्तव्य केलं गेलं, अजित पवारांना डिफेंड करायला कोणताही आमदार मंत्री आला नाही. या पलीकडे जाऊन सुद्धा ज्या ज्यावेळी अजित पवार टीकेचे धनी होतात त्या त्यावेळी हा पक्ष विखुरलेला असतो. एवढंच काय, ज्या सूरज चव्हाण यांची अकालपट्टी अजित पवारांनी केली, ज्यांनी की सुनील तटकरे यांच्यावर पत्ते फेकण्याचा ज्या छावा संघटनेने प्रयत्न केला, त्या छावा संघटनेच्या अध्यक्षांना त्यांनी मारहाण केली. या सगळ्या घडामोडींमध्ये सूरज चव्हाणांना अजित पवार काढतात आणि सुनील तटकरे त्यांना सरचिटणीस पद देऊन आणखी बढती देऊन आता प्रवक्तेपदीही ठेवल्याच्या चर्चा. तुम्हाला काय वाटतंय? अजित पवारांना एकाकी पाडण्याची खेळी खेळली जाते, पण याच खेळीचा पार्ट 2 हा शरद पवार रंगवतायत. शरद पवारांनी सुप्रिया सुळेंना सत्तेच्या बाकावर बसायचं की विरोधाच्या बाकावर बसायचं असं सांगून पहिली हिंट सुप्रिया सुळेंसाठी नव्हती सोडली. ती हिंट आपल्याला दिली गेली होती की आम्ही कधीही अजित पवारांसोबत जाऊ शकतो. IPS Anjana Krishna यांच्याबाबत वादग्रस्त वक्तव्य केल्यानंतर अजित पवारांची पाठराखण करण्यासाठी अजित पवारांच्या पक्षातील कोणी नेता लवकर समोर नव्हता आला. सुप्रिया सुळे आले होते, नाही दादाची भाषाच तशी. दुसरी हिंट, आत्ता सुद्धा ज्यावेळी अनगर नगर परिषदेमध्ये जो गोंधळ झालाय त्यामध्ये बाळाराजेंनी अजित पवारांना चॅलेंज देणं आणि अजित पवारांवरती टीका करणं यावरती प्रतिउत्तर अजित पवारांच्या पक्षानं देणं गरजेचं होतं, पण त्यांना डिफेंड करण्यासाठी रोहित पवार समोर आले. हा मेसेज आपल्यासाठी सोडला जातोय. आतापर्यंतच्या झालेल्या 12 भेटी सार्वजनिक व्यासपीठावर असो किंवा मग बंद दाराआड असो, आतापर्यंत अजित पवार आणि शरद पवारांनी एकमेकांच्या विरोधात एकमेकांच्या बाजूने केलेले स्टेटमेंट लक्षात घेतले तर तीही हिंट आपल्यासाठी सोडली जात होती. आणि हेच काही कारण आहेत की अजित पवारांकडे परतीचे मार्ग खुले आहेत, दोन्ही पवारांमध्ये आता काहीही प्रॉब्लेम नाहीये आणि त्यामुळे अजित पवारांवरती किंवा अजित पवारांच्या विरोधात काही षडयंत्र रचलं तरी सुद्धा अजित पवारांकडे बी प्लॅन हा शरद पवारांरूपी तयार आहे. शरद पवार पडद्यामागून दोन्हीही बाजूने खेळतात, एक महाविकास आघाडी आणि दुसरी महायुती. महायुतीमध्ये अजित पवारांनी असणं हेच शरद पवारांसाठी बरंच काही सांगून जाणार आहे. इकडे महाविकास आघाडीमध्ये काहीही राजकीय प्रयोग होऊ द्या, मग राज ठाकरेंना सोबत घेणं असू द्यात अथवा सोडणं असू द्यात, ठाकरेंना सोबत घेणं असू द्यात, ठाकरेंनी सोडणं असू द्यात, पवार दोन्हीकडूनही किंगमेकरच्याच भूमिकेत आहेत. पवारांचं राजकारण संपवलंय का तर प्रथम दर्शनी वाटतंय संपवलंय, आणि दुसऱ्या दृष्टिकोनातून जर बघायचं जर ठरलं तर पवारांनी त्यांच्याच राजकारणाचा दुसरा अंक अजित पवारांच्या बंडातून सुरू केला. वरवर हे सगळं दिसतंय, मात्र आतल्या घडामोडी सांगतात की मागच्या एकामागून एक झालेल्या भेटी, शरद पवारांनी अजित पवारांबाबत ठेवलेला सॉफ्ट कॉर्नर, आपणही काकांच्याच आशीर्वादाने राजकारणात आहोत हे केलेलं स्टेटमेंट, पार्थ पवारांच्या जमीन खरेदी विक्री विषयामध्ये शरद पवार तटस्थ राहिले, त्यांच्यावर गुन्हा का दाखल झालेला नाही फडणवीसांना विचारा हा प्रश्न केला. पण सुप्रिया सुळे काय म्हणाल्या, नाही मी पार्थला फोन केला होता, पार्थ पवार म्हणले आत्या नाही मी काही चुकीचं केलं नाही आणि मलाही असंच वाटतं. सुप्रिया सुळेंचं हे स्टेटमेंट होतं. शेवटी ज्या ज्यावेळी अजित पवार अडचणीत येतात त्या त्यावेळी कुटुंब म्हणून किंवा मग राजकीय विरोधक म्हणून आतापर्यंत सुप्रिया सुळे, रोहित पवार, शरद पवार हेच अजित पवारांना डिफेंड करायला समोर येतात, ना की अजित पवारांसोबत गेलेले आमदार मंत्री. त्यामुळे अजित पवारांसोबत गेलेले आमदार मंत्री कुठलीही लॉयल्टी जी आहे ती अजित पवारांसोबत टिकवून नाहीत. जसं मी म्हटलं, जी शिंदेच्या आमदारांची मजबुरी आहे तीच अजित पवारांच्या आमदारांची मजबुरी आहे. त्यांना अजित पवारांसोबत राहायचं नाहीये, त्यांना सत्तेसोबत राहायचंय. आणि तेव्हा आणि तेव्हाच त्यांच्यावरती होत असलेले चौकशी घोटाळ्याचे आरोप काही काळासाठी थांबतील. त्यामुळे आत्ताच्या घडीला अजित पवारांना तिकडे प्लॅन करणं असो किंवा शरद पवारांना इकडे प्लॅन करणं असो, देवेंद्र फडणवीस किंवा भाजपाला जे काही राजकीय प्रयोग एक पक्ष संपवण्यासाठी करायचे ते सगळे प्रयोग शिंदेंवरच केले जाण्याचं सगळ्यात मोठं कारण अजित पवारांकडे अजूनही बी ऑप्शन शरद पवारांरूपी आहे. आणि त्यामुळे सध्याची राष्ट्रवादी काँग्रेस सुप्रिया सुळे, अजित पवार आणि इकडे पवार काकाच हँडल करतात ही म्हणायला जागा उरते. मी काही दाखले उदाहरणं दिलेत, यापैकी वेगळा काही तुमचा अंदाज असू शकतोय, पण राजकीय विश्लेषण तर हेच सांगतंय. याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.